काष्टीमधील नामांकित असलेले Satyam Paints, Plywoods and Hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla Open Paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे 9882949772.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ग्रामपंचायत अधिकारी निंबवी, सरपंच ग्रामपंचायत निंबवी आणि विषय जो आहे तो Shri Venko Research and Breeding Farm Private Limited Nimbvi यांचे अनधिकृत प्रदूषणकारी व्यवसाय तात्काळ बंद करण्याबाबत. आता याच्यामध्ये जो काही पत्रव्यवहार झालेला आहे त्याचे बरेच संदर्भ याच्यामध्ये टाकलेले आहेत. आपली जशी मगाशी चर्चा झाली त्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांच्या नावाने हे पत्र दिलेलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की Shri Venko Research and Breeding Farm Private Limited Nimbvi यांचे अनधिकृत प्रदूषणकारी व्यवसाय तात्काळ बंद करण्याबाबत श्री आनंद जयसिंग गावडे व इतर ग्रामस्थ यांनी दिनांक 1/4/2025 पासून तहसील कार्यालय श्रीगोंदा यांचे समोर उपोषण सुरू केलेले आहे. सदरचे उपोषणकर्ते यांच्या म्हणण्यानुसार सद्यस्थितीत सुरू असलेले अतिरिक्त बांधकाम विनापरवाना सुरू आहे. या अनुषंगाने सदरचे उपोषण सलग 2 दिवस चालू असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आपण सदरच्या श्री वेंको रिसर्च आणि व ब्रीडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड निंबवी यांचे सद्यस्थितीत सुरू असलेले अतिरिक्त बांधकाम दिनांक 8/4/2025 रोजीच्या बैठकी पावेतो स्थगित जैसे ते स्थितीत ठेवावे. या कामी आवश्यक ते संरक्षण घेऊन उक्त नमूद कार्यवाही करावी आणि सदरच्या कार्यवाहीचा अहवाल सत्वर इकडे सादर करावा. या पत्रावर माननीय गटविकास अधिकारी आणि माननीय तहसीलदार श्रीगोंदा या दोघांच्याही स्वाक्षऱ्या आहेत.
माझं म्हणणं असं आहे, जर हे बांधकाम निंबवी गावातल्या सातबाऱ्यावर नाही तर सदर अनधिकृत बांधकाम त्वरित बंद करून पाडण्यात यावे, हे माझी ठाम भूमिका आहे. जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषण बंद करत नाही आणि मला माझ्या ग्रामस्थाचा पूर्ण सपोर्ट आहे. मी सांगतो, हा जर गट नंबर आमच्या गावातला नाहीच तर यांना कारवाई करायला अडचण काय येते? यांनी जर आहे ना सदर प्रशासन हा गट नंबर मला शोधून दाखवा. यांना मी आज किती दिवस सांगतो, हा गट नंबर आमच्या गावातला नाहीये. त्यांनी शोधावा ना हा गट नंबर.
517/1 हा गट नंबर यांनी शोधावा. हा गट नंबर यांनी शोधून आणला, यांना अजून एक गट नंबर देईल, तो यांनी शोधून आणावा. जर हे दोन गट नंबर यांना सापडले, यांनी जे बोलन ते कारवाई कराय, माझ्या गुन्हे दाखल करावा, मी घ्यायला तयारी. आम्ही ओरडून सांगतोय, अहो हे गट नंबर आमच्या गावातले नाहीयेत. दुसरी महत्वाची गोष्ट, यांना पहिल्याही सेटला कसलाही लिगल परवानगी नाहीये, खोटी लिगल परवानगी नाही आहे. त्यावरती जर तहसीलदार साहेब अडून येत तर ह्या खोट्या उतारावरती कारवाई का करत नाही गट नंबरवरती? आमच्या गावात सरपंच होत्या श्रीमती केसरबाई अंगठा बहादर. अहो त्या सर यांची सही आहे, कोणी मारली सही? तुम्ही चौकशी करा ना, तो पण काम बंद करा तुम्ही. ग्रामपंचायत ठराव नाहीये, ग्रामसेवकाची सही नाही, त्याच्यावरती शिक्का नाहीये, तुम्ही एनओसी कसं काय ते मान्य करता? आणि प्रदूषण बोर्डाची नियमावली आहे, 500 मीटरच्या आत कोणतंही बांधकाम करायचं नाहीये. तर 500 मीटरच्या आमच्या वस्त्यात 300-350 मीटरवरती आम्ही जगायचं कसं? आवाज आला 2 दिवस साहेब आम्ही इथं बसू नये, कोणी आमचं दखल घेत नाही. मॅडमचे हातपाय पडून मॅडमला आता यांनी आम्हाला दर्शन दिलं मॅडमनं. रात्री पावसामध्ये भिजलो आम्ही इथं. माझे गुरं बिरं बाहेरचे 100 गुरं आले, गुरांना मारायला गायकवाड सर यांची टीम आली तेव्हा आम्ही इथं वाचलोय. साहेबांना फोन केला, त्यांनी रिक्वेस्ट केला, तेव्हा रात्री पावसामध्ये आम्ही आत बसलोय, कुणी आमची दखल घेतली नाही. माझे सैनिक आहे मी, ग्रामसेवकाला बोला, त्यांच्या लेटरमध्ये फाईलमध्ये लेटर आहे. हा अर्ज आम्ही माझ्या सगळ्यांनी पहिले का दिला तहसीलदारांना. तहसीलदार म्हणले होते सदर सैनिकांना कसली अडचण आली नाही पाहिजे, याच्यावर काय असेल ते कारवाई करा, त्यांना तुम्ही प्रोटेक्शन द्या. तहसीलमध्ये बोर्ड आहेत, सैनिकाहो आम्ही तुमच्यासाठी. मग काय सांगा बरं साहेब तुम्ही आमच्यासाठी काय सांगा नाही. आम्ही न्याय कुठं मागायचा हो? एकूण वर्ष देश सेवा केली आम्ही आणि आज आम्हाला इथं उपोषण करावं लागत आहे. आणि यांना आम्ही फोन केला, कुठे आहे तहसीलदार साहेब? आम्ही जेवण करायला गेलोय. अहो माझ्या का गुरं बघा बिचारे, वरडा यांना खायला काही नाही. आणि तहसीलदार साहेब काय आतमध्ये काय म्हणले, आम्ही आता पाण्याचा बंदोबस्त केलाय. कोण इमानदार आहे त्यांनी सांगावा, त्या मुका चित्रावाला मी बाटली बाटली भरून पाणी आणून दिले म्हणून.
आमचं म्हणणं एवढंच आहे, त्यांनी जो 517 गट नंबर तुम्हाला सांगितला /1,
त्यांची मालकी 517 मध्ये आहे, 517च्या गटामध्ये.
नाही, नाही, त्यांनी जो मेजर साहेबांनी विषय मांडला तो गट नंबर हयात आहे का नाही?
तो आहे तिथं गट 517 गट आहे,
अस्तित्वात आहे का त्या गावात?
म्हणजे म्हणजे थोडक्यात थोडक्यात जे कागदपत्र सादर झाले हे तर तुम्हाला पहिल्यांदाच लक्षात येतं डुप्लिकेट आहेत म्हणून.
शेवटचा गट 685 आहे. त्यांच्या संदर्भानं आपण 8 तारखेला ती मिटिंग लावली जातात.
ते 8 तारखेला घासलं जाईल ना. मेजर.
त्या ह्याच्यामध्ये सगळी कार्यवाही जी आहे ना ते 8 तारखेला निघेल ना ती बाई.
आमचं काहीच म्हणणं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला या पत्रात तुम्ही उल्लेख करा, उद्या जर अनधिकृत सापडलं तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार म्हणून आम्हाला एक लिहून द्या ना फक्त आमच्या
आढळून येत
आपण अनधिकृत घोषितच्याच अनुषंगानं नोटीस दिलेली आहे MLRC 45
मेजर साहेबांना.
नाही, पण तो गट आढळून येत नाही असं त्यात पाहिजे ना.
जी आहे.
अनधिकृत असेल तर तुम्ही काय कारवाई करणार? पाडणार का?
साहेबांना विचारा की गट आहे का नाही.
पाडणार का तुम्ही? ते नका सांगू.
दंडाची नोटीस
उद्या अनधिकृत असलं तर पाडणार आहे का नाही?
जाऊन हे करता येईल.
ऐका ना, आम्ही तुमच्या पुढे नाही, तुम्ही आम्हाला शब्द द्या, उद्या अनधिकृत निघालो आम्ही पाडून टाकू, एवढा शब्द द्यायला का?
नोटीस दिलेलीच आहे त्यांना.
अहो तुम्ही हा पण म्हणत नाही, नुसतं सांगता नोटीस दिली. काय दिलंय नोटीस?
दंडाची नोटीस दिली.
काय दिलंय नोटीस?
आणि बरं का, ऐका ना.
ना ना.